राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. पुण्याच्या दीनानाथ रुग्णालयाच्या गच्चीवर चढून आंदोलन करणाऱ्यांना खाली उतरवलं. डॉक्टर केळकर यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आंदोलकांची मागणी. पी आर ओ रवी पालेकरांवर आज पुन्हा उधळली चिल्लर. रुग्णालयाने याआधी चांगलं काम केलं असलं तरी कालचा प्रकार असंवेदनशीलच. मुख्यमंत्री वक्तव्यावर ठाम, चुकीला चूक म्हटलं पाहिजे, फडणवीसांनी बजावलं. आंदोलनाच्या नावाखाली सुरू असलेली स्टंटबाजीही थांबवण्याचं आवाहन. आष्टीला कोणाचेही फुकटचे गिफ्ट नको, आमदार सुरेश धस यांच्याकडून मंत्री पंकजा मुंडेंवर फुकटचे श्रेय घेण्याचा आरोप. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील वादानंतर वैद्यकीय संचालकांचे पत्र. इमर्जन्सीमधील कुठल्याही रुग्णाकडून आजपासून अनामत रक्कम घेणार नाही, बैठकीत ठराव मंजूर झाल्याची माहिती. गुन्हेगारांना सोडले जाणारच नाही, गृहराज्यमंत्री कदम यांचे देशमुख कुटुंबांना आश्वासन. भिसे कुटुंबाने घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. मुख्यमंत्र्यांच्या पुणे दौऱ्यात आमदार गोरखेंसह भिसे कुटुंब मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. अवकाळीच्या फळबागांना सर्वाधिक तडाखा, येत्या चोवीस तासांत गारपीट होण्याची शक्यता. मराठवाड्यात गहू, आंब्यासह पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकरी झाला हतबल. सोने तब्बल छत्तीस हजार रुपयांनी होणार स्वस्त, भारतात होऊ शकते पंचावन्न हजार रुपये प्रति दहा ग्राम सोन्याचा भाव, अमेरिकन फर्म मॉर्निंग स्टारचा दावा. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने सत्तावीस कोटींचा मिळकत कर थकवला, सहा वर्षात एक रुपयाही कर भरला नाही. रुग्णालयामध्ये महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभच मिळत नसल्याचे उदाहरण. गुन्हे सिद्ध करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा होणार वापर, पोलिसांना मिळणार टॅब, तीन नवीन फौजदारी कायदे लागू. बँकांमधील मराठीच्या आग्रहाच्या आंदोलन थांबवा, राज ठाकरेंचे कार्यकर्त्यांना पत्राद्वारे आदेश. बँकांमधील मराठीची जबाबदारी आता सरकारची, राज ठाकरेंची भूमिका. इलेक्ट्रिक वाहनांच्या नोंदणीत सतरा टक्क्यांनी वाढ, एक दशमलव शहाण्णव दशलक्ष वाहनांची विक्री, दुचाकीचा वाटा अधिक. मराठीच्या आंदोलनाबाबत मंत्री उदय सामंतांनी केली राज ठाकरेशी चर्चा. राज ठाकरेंच्या सूचना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानी घालणार, उदय सामंत यांचे वक्तव्य. राकेश शर्मानंतर दुसरा भारतीय शुभांशु शुक्ला अंतराळात जाणार, नासाने दिली माहिती. महापुरुषांचा अवमान रोखण्यासाठी नव्या कायद्याची बारा एप्रिलला घोषणा, उदयनराजेंची माहिती.
लग्नाबाबत करुणा मुंडेंनी सादर केलेले पुरावे धनंजय मुंडेंच्या वकिलांनी फेटाळले. मृत्यूपत्र आणि स्वीकृतीपत्रावर धनंजय मुंडेंच्या सह्या, करुणा मुंडेंचा दावा. सुनावणी पूर्ण, कोणत्याही क्षणी निकाल. प्रफुल्ल पटेल दाऊदचे दलाल, शिवसेनेच्या नादाला लागू नका, नागडा करू, संजय राऊत यांचा इशारा. आपल्याला प्रेमापाशात अडकवणाऱ्याला धनंजय मुंडे वीस कोटी देणार, करुणा मुंडेच्या सुनावणीनंतर खळबळजनक आरोप. मला चित्रपटांची ऑफर असूनही मुंडेसह राहण्याचा निर्णय घेतला, करुणा मुंडेंचा दावा. इलेक्ट्रॉनिक बाईक टॅक्सीला वाढता विरोध, रिक्षाचालक आंदोलनाच्या पावित्र्यात, परिवहन विभागाविरोधात संताप. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर कृषी मंत्र्यांचं वादग्रस्त वक्तव्य, विरोधी पक्षांची कोकाटेवर कडाडून टीका. तसं बोलले असतील तर माफी मागतो, महसूल मंत्र्यांची सारवासारव. वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक असल्यास शिधापत्रिका होणार रद्द, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. माजी आमदार बच्चू कडू विधान परिषदेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता. दोन हजार सव्वीसला होणाऱ्या अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघातून आमदार किरण सरनाईकांना आव्हान देणार. पानंद रस्ते, घरकुल, विहीर, शेततळी, पाझर तलावासाठी मोफत गौण खनिज. शेतकऱ्यांना गाळ, माती, मुरुम, दगड मिळणार रॉयल्टी फ्री, महसूल विभागाचा शासन निर्णय जारी. बुक माय शोकडून कुणाल कामराच्या शोचं प्रमोशन आणि तिकीट विक्री बंद. शिंदेच्या शिवसेनेच्या पत्रानंतर बुक माय शोचं पाऊल. बाजारात कांद्याची आवक वाढताच गडगडले भाव, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. प्रति किलोला मिळतोय दहा ते पंधरा रुपये दर. नाफेडची चना खरेदी नोंदणी सुरू, पंचवीस एप्रिलपर्यंत राहणार सुरू. शेतकऱ्यांनी लाभ घेण्याची पणन अधिकाऱ्यांचे आवाहन. बीड जिल्हा कारागृहातील हाणामारीचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच महादेव गित्तेचा आरोप. कराडच्या आदेशावरूनच सुदर्शन घुले, प्रतीक घुलेनं साथीदारांसह आपल्यावर हल्ला केल्याची गित्तेची तक्रार. अवकाळीच्या नुकसानीचे पंचनामे करा, सर्व पीडित शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी. रेशन कार्ड ई केवायसीसाठी तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ. ई केवायसी न केल्यास शिधापत्रिका धारकांचे धान्य होणार बंद, शासन निर्णय जाहीर. सोलापुरात दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींच्या मृत्यूचा आरोप, एकीची प्रकृती गंभीर. पाहणीला आलेले भाजप आमदार देवेंद्र कोठेंसमोर स्थानिकांचा संताप व्यक्त.
रब्बी धान व चना खरेदीसाठी नोंदणी सुरू. धान तीस एप्रिल तर चना नोंदणीसाठी पंचवीस एप्रिल अंतिम तारीख. वीज वितरणाच्या दरकपातीची एप्रिल फुल, दरकपातीच्या आदेशाला अंतरिम स्थगिती. आर्थिक चणचणीचे कारण, जुने दरच राहणार कायम. नागपूर हिंसाचारानंतर रामनवमीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर. दोन हजार पोलिसांचा फौजफाटा, ड्रोनद्वारे शोभायात्रेवर राहणार नजर. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार अवकाळीची मदत, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची ग्वाही. राज्यात गारपीट पावसाने पंचवीस हजार हेक्टरवर नुकसान. व्यापारी मित्रांसाठी भाजपच्या वक्फच्या जमिनींवर डोळा, उद्धव ठाकरे यांच्या कमळाबाईच्या ढोंगावर प्रहार. टॅरिफचा जीवघेणा वार, मोदींच्या पाठीत ट्रम्पचा खंजीर. शेअर बाजारात हाहाकार, भस्मासुराने हादरवले जग. अवकाळी पावसाचा तडाखा, उभी पिके भुईसपाट, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. दोन हजार पंचवीसच्या देशांतर्गत क्रिकेट हंगामाची झाली घोषणा. अहमदाबाद, कोलकाता, दिल्ली, गुवाहाटी येथे होणार कसोटी सामना. आवश्यक भौतिक सुविधांसह शाळांचे होणार जिओ टॅगिंग, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. शासकीय इमारतींचे सौर ऊर्जीकरण, रस्ते सुरक्षेसाठी I T M S प्रणाली कार्यान्वित. राज्यात इलेक्ट्रॉनिक बाईक टॅक्सी धावणार, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.